भारत आणि श्रीलंकेमध्ये असणारं हे छोटंसं बेट दक्षिण भारतातलं Kashmir बनू शकतं.
ये katchatheevu है क्या? किसने किया? किसने किसी दूसरे देश को दे दिया था? कब दिया था?
14व्या शतकात ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे हे छोटंसं बेट तयार झालं होतं आणि तेव्हा ते श्रीलंकेच्या जाफना साम्राज्याचा भाग होता. पण 17व्या शतकात तमिळनाडूतल्या रामनाड साम्राज्यानं या बेटावर ताबा घेतला. भारतात इंग्रज आल्यानंतर हे बेट मद्रास प्रांताचा भाग मानला जायचा, परंतु 1921 साली श्रीलंकेने पहिल्यांदा या बेटावर ताबा सांगितला. 1.5 ते 2 किलोमीटरच्या परिघात पसरलेल्या या छोट्याशा बेटासाठी स्वातंत्र्यानंतरही अनेकदा भारत आणि श्रीलंका एकमेकांबरोबर भिडले होते आणि याचं खरं कारण होतं ते म्हणजे मासेमारी. या बेटावर ज्याचा ताबा त्या देशाला या भागात मासेमारी करता येणार होती. हे बेट रामेश्वरमपासून 30 किलोमीटर अंतरावर आहे, तर श्रीलंकेच्या जाफना या शहरापासून 70 किलोमीटरवर आहे. म्हणजे तसं बघितलं तर हे बेट भारताच्या जवळ आहे. या बेटाच्या ताब्यावरून 1960च्या दशकात अनेक वेळा संसदेमध्ये वादविवाद व्हायचे, पण तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू या बेटाला फारसं महत्त्व देत नव्हते असं एका RTIमुळे आता उघड झालंय. आणि याला कारण होतं त्यांना या छोट्याशा बेटासाठी श्रीलंकेसोबतचे संबंध बिघडवायचे नव्हते. आणि हाच स्टँड पुढे इंदिरा गांधींनी घेतला. त्या तर या बेटाला समुद्रातून वर आलेला एक छोटंसं दगड म्हणायच्या.
Whether it was Pandit Nehru or whether it was Indira Gandhi, this very dismissive attitude, this little rock, this small island of no, importance, this was the historic Congress attitude towards Katchatheevu.
1974मध्ये Indira Gandhi पंतप्रधान असताना भारत आणि श्रीलंकेमध्ये एक करार झाला आणि हे बेट श्रीलंकेच्या ताब्यात देण्यात आलं. पण अट ही होती की भारतीय मच्छीमारांना या भागात मासेमारी करण्यापासून श्रीलंका रोखणार नाही. तेव्हा भारतीय मच्छीमार या बेटावर जाऊ शकत होते आणि या परिसरात मासेमारीही करू शकत होते.
कांग्रेस के लोगों ने मां भारती का एक अंग काट दिया.
1983 नंतर श्रीलंकेत सिव्हिल वॉरला सुरुवात झाली आणि ही परिस्थिती पुढे बदलली. या भागात जाणाऱ्या भारतीय मच्छीमारांना श्रीलंकेच्या नेव्हीनं आपल्या ताब्यात घ्यायला सुरुवात केली. अनेक भारतीय मच्छीमारांचा तुरुंगात छळ झाल्याचे रिपोर्टही त्यावेळी बाहेर आले होते. या बेटावर पिण्यायोग्य पाण्याचा साठा नसल्याने या बेटावर मानवी वस्ती नाहीये, पण एक जुनं चर्च आहे जेथे दरवर्षी मार्च महिन्यात एक मोठा उत्सव होतो. पण 80च्या दशकात श्रीलंकेत युद्धाला सुरुवात झाली आणि हा उत्सव बंद झाला. 2010 पासून या उत्सवाला पुन्हा सुरुवात झाली. 2014 साली या बेटासाठी सुप्रीम कोर्टात एक पिटिशन फाईल करण्यात आली होती. त्यावर उत्तर देताना अटॉर्नी जनरल मुकुल रोहतगी यांनी या बेटावर ताबा घेण्यासाठी श्रीलंकेशी युद्ध करावं लागेल असं वक्तव्य केलं होतं. याच मुद्द्यावरून संसदेत अनेक वेळा वादविवादही झाले आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीत तमिळनाडूमध्ये NDAला फक्त एक जागा जिंकता आली होती. तमिळनाडूत 2024च्या लोकसभेचा प्रचार करताना भाजपने याच बेटाच्या मुद्द्यावर जोर दिलाय. हा विषय तमिळनाडूसाठी भावनिक विषय आहे आणि 400चा आकडा गाठण्यासाठी भाजपला तमिळनाडूतल्या खासदारांचा आकडा वाढवणं भाग आहे.
ये 111 एन्क्लेव आपने बांग्लादेश को दिए, 55 उनसे लिए, ये क्या था? ये भी मैत्री थी।
कोई जोर जबरदस्ती से नहीं बांग्लादेश ने आपसे लिए, ना ही आपने किसी डर के उनको दिए। और डर के मारे कुछ दे देना और मित्रता में कुछ दे देना में बहुत अंतर होता है.